शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज मी नाश्त्यासाठी बनवले आहे हा ढोकळा. तर अगदी सोपी पद्धत आहे ढोकळ्याची. जे इडलीसाठी आपण बॅटर वापरतो ना, तेच बॅटर आहे हे, पण आज त्याचं वेगळ्या पद्धतीने आपण ढोकळा बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी हे जे पीठ आहे याच्यामध्ये मी थोडंसं पाणी आणि मीठ घातलं आहे. त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि सोडा किंवा इनोसुद्धा घालू शकता तुम्ही. आणि मग थोडंसं पाणी टाकून ते हे असं फ्लोई बॅटर त्याची कन्सिस्टन्सी त्या बॅटरची करून घ्यायची आपल्याला. त्याच्यानंतर मग मी एका प्लेटला तेल लावून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं बॅटर मी ओतून घेतलं आहे. आणि ज्याप्रमाणे आपण इडलीला वाफवून घेतो तसंच मी केलं आहे. एका पातेल्यामध्ये पाणी वाफवायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये ही चाळण ठेवली आहे आणि त्या चाळणीच्या वर मी ते जे आपण बॅटर बनवलं ते ठेवलं आणि झाकून ते एक 15 ते 20 मिनटं त्याला वाफ देऊन घ्यायची आहे. आणि मग 15 मिनटांनी मी हे उघडून बघते तर खूप छान असं ते बॅटर होतं आणि मग ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थंड झाल्यावर मग त्याचे आपण काप करून घ्यायचे आहेत आणि त्याला अजून एक वरून आपण फोडणी द्यायची असते, म्हणजे मी देते फोडणी त्याला. तर थंड झाल्यावर ते असं दिसतं, चारी बाजूने त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत आणि मग आपल्याला ज्या पद्धतीने आवडतो त्याप्रमाणे आपण त्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर मी ते कापून घेते. सोबतच मी त्याच्यासोबतच चटणीसुद्धा बनवून घेतलेली आहे. हे बघा, हे अशा प्रकारे मी कापून घेतलेलं आहे. खूप छान असं होतं ते, फ्लफी फ्लफी, खायलासुद्धा खूप छान लागतं. आणि त्याला वरून फोडणी द्यायची, जिरं, मोहरी, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, जशी आपण चटणीला देतो तशीच त्याला फोडणी द्यायची. ही अशा प्रकारे मी त्याला फोडणीसुद्धा दिलेली आहे. आणि नाश्ता झालेला आहे आणि माझा टिफिनसुद्धा झालेला आहे. टिफिन मी भरून घेतलेला आहे. चला तर मग बघूया आज मी टिफिनसाठी काय काय बनवलं आहे. तर इथे आहे सॅलेड आणि चपाती आहे, पिवळ्या वाटाण्याची भाजी आहे. पिवळे म्हणजे जे सफेद वाटाणे असतात ना ते. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी मी त्यांना दिली आहे ही साबुदाण्याची चकली. छान असा तवा पुलाव दिलेला आहे. रोज रोजच काय व्हाईट राईस, तर तवा पुलावसुद्धा दिलेला आहे. आणि कोबीची भाजी आहे.
तर अशा पद्धतीने आज मी मठात गेली होती संध्याकाळच्या वेळेला. तर खूप छान वाटतं मठात गेल्यावर, स्वामींचं दर्शन घेतल्यावर. आणि तर असा होता माझा आजचा दिवस. आणि हा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही टिफिनची सिरीज कशी वाटते ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.